चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. थ्री बी एच के असं प्रशस्त घर. या घराची प्लॉट साईज आहे हजार स्क्वेअर फूट आणि सुपर बिल्टअप एरिया आहे सोळाशे स्क्वेअर फूट. तर बघू शकता, हे तपोवनमधील पंचशील चौक आहे. अशा प्रकारे तपोवनमधला पंचशील चौक आणि या चौकापासून अगदी शंभर मीटर हाकेवर असलेलं हे थ्री बी एच के प्रशस्त पूर्वमुखी घर पंचावन्न लाख रुपयेमध्ये विक्री आहे. बघू शकता तपोवनमधील पंचशील परिसर. तुम्ही या पंचशील चौकात आल्यावर पंचशील चौकातून डावीकडे बघू शकता, या चौकातून पंचशील चौक आहे, या चौकातून डावीकडे हे बघा बोर्ड लागला आहे. या चौकातून डावीकडे गेल्यावर अगदी शंभर मीटर हाकेच्या अंतरावर थ्री बी एच के पूर्वमुखी घर Pre Booking विक्री आहे. तर three B H K luxurious bungalow type हे घर आहे. या घराकडे जाण्याचा रस्ता चौकातून हा रोड जाते. तर चला या घराचं लोकेशन बघूया आपण. चौकातून पन्नास मीटर सरळ गेल्यावर उजवीकडे वळून या घराचं बांधकाम आपल्याला पाहायला मिळते. तर पंचशील चौकातून जाताना आपल्याला अशा प्रकारे घरं आणि रस्ता लागेल. आणि या किड्स केअर स्कूलपासून उजवीकडे गेल्यास बघू शकता किड्स केअरचं बोर्ड आहे या ठिकाणी. या किड्स केअर स्कूलपासून न्यू साई कॉलनीकडे जो रस्ता जाते या रस्त्यापासून डायरेक्ट आणि डायरेक्ट ज्या घराचं बांधकाम सुरू आहे, जे घर पूर्वमुखी आहे, जे घर थ्री बी एच के आहे, त्या घरापाशी हा रस्ता डायरेक्ट जाते. मुख्यतः या घरापाशी बघू शकता खूप मोठं असं जवळपास दोन एकराचं ओपन स्पेस आहे. बघू शकता हे घर या ठिकाणी आपण पोचलो आहे. या घराचं बांधकाम सुरू आहे. बघू शकता रेती कोण्या क्वालिटीची वापरलेली आहे, विटा, बांधकाम महत्त्वाचं चटई टाकली आहे खाली लोखंडाची आणि या चटईच्या वर बांधकाम सुरू आहे. थ्री बी एच के घरामध्ये याचा पार्किंग एरिया दिलेला आहे, आउटर स्टेअर दिलेले आहे. यामध्ये एक हॉल, एक किचन आणि एक बेडरूम खाली आणि वरती दोन बेडरूम, खाली वॉशिंग एरिया, सोबतच खाली कॉमन टॉयलेट आणि जे मास्टर बेडरूम आहे यामध्ये खाली म्हणजेच त्याच्यात अटॅच टॉयलेट बाथरूम राहील. आणि जो काही वरता दोन रूम बनणार आहे त्याच्यात स्टेअर केस, खूप मोठी बाल्कनी राहील जवळपास दोन ते तीन फुटाची आणि दोन बेडरूम राहील अटॅच बाथरूमसहित आणि खूप मोठा असा टेरेस राहील. तर थ्री बी एच के घर ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर सुरुवातीला दिला.